महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण प्रचंड ढवळून निघालंय. त्यामुळे बीड जिल्ह्यातील सामाजिक सलोखा आणि सौहार्द नष्ट होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यातील सरकारी अधिकारी, पोलीस प्रशासन अशा सगळ्यांनाच या जातीयवादाचा फटका बसत आहे. या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. नवनीत कावत यांनी मंगळवारी एक महत्त्वाचा आदेश जारी केलाय. त्यानुसार आता बीड पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना एकमेकांना पहिल्या नावानं हाक मारणं बंधनकारक करण्यात आलंय. बीड पोलीस अधीक्षकांनी बीडमधील जातीयवाद कमी करण्यासाठी पाऊल उचललंय. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी एक अनोखा आदेश लागू केलाय. यापुढे पोलिसांनी एकमेकांना फक्त पहिल्या नावानंच बोलवायचं, आडनाव घ्यायचं नाही, असं आदेशात म्हटलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे जातीय वातावरण ढवळून निघालंय. पोलीस खात्यात एकाच जातीचे कर्मचारी असून ते आरोपींना सहकार्य करत असल्याचाही आरोप झालाय. त्यामुळे जातीय भेदभाव नष्ट करण्यासाठी हा आदेश लागू केलाय. या आदेशाचा आता बीड जिल्ह्यात काय पडसाद उमटतात हे पाहावं लागेल. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.